नमस्कार, akshadasrecipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा सुरू आहे, कैरीच्या आपण भरपूर recipe याआधी देखील बघितल्यात. आज आपण कैरीपासून मस्त चटपटीत असा गुळांबा बनवतोय. हा गुळांबा वर्षभर टिकतो, त्यामुळे मुलांना बाहेरचा जाम आणण्यापेक्षा घरच्या घरी हा गुळांबा तुम्ही चपातीला लावून देऊ शकता. अप्रतिम असा लागतो, मुलांना देखील तो खूप आवडतो. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी 1 किलो कैरी घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती. याचा पूर्ण चीक निघाला पाहिजे, त्यासाठी तुम्ही अगोदर 5-10 मिनिटे ही कैरी पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता, म्हणजे त्याचा जो चीक आहे तो लगेच निघतो स्वच्छ धुतल्यानंतर. व्यवस्थित मी कैरी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता हे आपल्याला पुसून घ्यायचं आहे, छान एकदम व्यवस्थित अशी कोरडी झाली पाहिजे, अजिबात ओलसर राहता कामा नये. किंवा गुळांबा बनवताना जी आपण भांडी वापरतो ती सुद्धा एकदम कोरडी असली पाहिजे, नाहीतर गुळांब्याला लगेच बुरशी लागते. आता याची मी साल काढून घेते. साल काढल्यानंतर मी ही कैरी कट करून घेते अशी उभ्या उभ्या फोडी. ही कैरी मी फूड प्रोसेसरला किसून घेणार आहे, त्यामुळे याच्या मी फोडी करून घेते. जर तुम्ही किसणीवरती किसत असाल तर असाच डायरेक्ट आंबा किसून घ्यायचा आणि मध्ये निघालेली कोय काढून टाकायची. जास्ती कैरी असेल तर पटकन फूड प्रोसेसरला किसली जाते, त्यामुळे याच्यावरती मी किसून घेते. यामध्ये या फोडी घालायच्या आणि छान असा याचा किस बनवून घ्यायचा आहे. फूड प्रोसेसरला याचा किस बनवत असताना त्यामध्ये मध्ये मध्ये मोठे मोठे कण राहतात, तर त्यातले मोठे मोठे कण मी बाजूला काढून घेते. हे थोडेसे राहिलेले मोठे कण आपण किसणीवरती किसून घेऊ शकतो, पण बरंचसं मोठं काम आपलं झालेलं आहे. भरपूर अशी कैरी मी इथे किसून घेतलेली आहे. यातले मोठे मोठे तुकडे आणि कोयला जो भाग लागलेला असतो कैरीचा तो देखील मी याच्यावरती किसून घेते. पूर्ण कैरी मी इथे किसून घेतलेली आहे. यामध्ये आता आपल्याला गूळ घालायचा आहे, तर गूळ फोडून वगैरे न घेता चिरून घ्यायचा, म्हणजे तो पातळसा चिरला जातो आणि त्या कैरीमध्ये लगेच पटकन विरघळतो. जर त्याचे मोठे मोठे कण असतील फोडलेले गुळाचे तर पटकन त्यामध्ये मिक्स होत नाही, त्याला जास्ती वेळ जातो. 1 किलो मी इथे कैरी घेतली होती, त्याचा किस जेवढा झालेला आहे तेवढाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे. तर 1 किलो कैरी आहे म्हणून 1 किलो गूळ घ्यायचा नाही आहे, कारण कोय असते त्याचं देखील वजन असतं, त्यामुळे त्याचा किस जेवढा होईल तेवढाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे. जवळपास 2 कप हा किस झालेला आहे कैरीचा, तर 2 कप गूळ मी इथे चिरून घेतलेला आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर पण वापरू शकता. ज्या भांड्यामध्ये गुळांबा बनवायचा आहे त्यामध्ये हा किस आणि गूळ काढून घ्यायचा आहे. लगेचच हे आपल्याला गॅसवरती ठेवायचं नाही, हा गूळ आणि हा किस आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे हाताने. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे एक आपल्याला 10 ते 15 मिनिटे या मिश्रणाला पाणी सुटण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे.
15 मिनिटे मी हे ठेवलं होतं असंच, याला छान असं पाणी सुटलंय. आता हे आपल्याला शिजण्यासाठी गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसवरती ठेवल्या ठेवल्या लगेचच आपल्याला याची हाय हीट करायची आहे सुरुवातीला आणि याला थोडंसं पाणी सुटलं, हे शिजायला लागलं की मग आपल्याला गॅसची हीट कमी करायची आहे. सध्या तर मी हाय हीटवरतीच हे शिजवून घेते आहे. हाय हीटवरती इथे आपण पाहता याचा कलर बदलला आहे आणि यातलं पाणी देखील थोडंसं कमी झालं आहे. आता हे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, तळाला हे लागू शकतं. यातलं पाणी थोडंसं कमी झाल्यानंतर गॅसची हीट आपल्याला कमी करायची आहे. आता इथे आपण पाहताय यामधली जी कैरी आहे ही थोडीशी अजून पांढरी दिसतीये, ही पूर्ण ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे, म्हणजेच आपण म्हणू शकतो की हा गुळांबा व्यवस्थित असा शिजलाय. अजूनही थोडीशी पांढरी दिसतीये, त्यामुळे अजून मी हे शिजवून घेणार आहे. आता गॅसची हीट आपल्याला कमी करायची आहे. यामध्ये 4 ते 5 आपल्याला लवंग घालायचे आहेत, अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. अजून फक्त आपल्याला 4 ते 5 मिनिटे हे शिजवून घ्यायचं आहे. याचा आता कलर बदलतोय आणि ही कैरी देखील यामध्ये छान अशी शिजतीये. यामध्ये आपण जो काही चमचा वापरतोय, जी काही कढई वापरतोय ती पूर्ण कोरडी असली पाहिजे, नाहीतर त्याला बुरशी लागू शकते. आणि बऱ्याचदा काय होतं, गुळांबा शिजायला देखील कमी पडला तर तो जास्ती टिकत नाही, लगेचच 15 दिवसात त्याला बुरशी येते. त्यामुळे यातली जी कैरी आहे ती पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. सुरुवातीला हाय हीट ठेवली मी याला पाणी सुटेपर्यंत आणि नंतर त्यातलं पाणी आटायला लागल्यानंतर गॅसची हीट कमी करायची आणि ही कैरी आपल्याला व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. अजून फक्त 2 ते 3 मिनिटे मी हे शिजवून घेतलं आहे. इथे आता तुम्हाला फरक दिसतच असेल की याचा कलर देखील कसा झाला आहे आणि यातली कैरी पूर्ण ट्रान्सपरंट झाली आहे, मस्त अशी शिजली आहे. यापेक्षा अजून जर जास्ती शिजवलं तर हा गुळांबा थोडासा कडक होतो किंवा कठीण होतो, छान मऊसूत असा होत नाही. आता मी याचा गॅस बंद करते. आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. जर अजून जास्ती शिजवला तर तो थंड झाल्यानंतर खूप जास्ती घट्ट होतो. इथे आपण पाहताय मी हा गुळांबा पूर्ण थंड करून घेतला आहे, अजिबात जास्ती कठीण किंवा खूप जास्त घट्ट झालेला नाही आहे, एकदम व्यवस्थित अशी याची कन्सिस्टन्सी आहे. गुळांबा साठवण्यासाठी हवाबंद एकदम कोरडी अशी काचेच्या बरणीमध्ये तुम्ही वर्षभर ठेवून हा खाऊ शकता. अप्रतिम चवीचा परफेक्ट असा हा आपला गुळांबा तयार आहे. कशी वाटली recipe कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. धन्यवाद.